सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा इथला परिचय द्या ना.
माझं नामदेव सुरेश सरडे,
गाव,
गाव कनेरगाव,
अं, तालुका, जिल्हा?
जिल्हा सोलापूर.
सोलापूर जिल्हा. अं, आज आपण तुमच्या केळीच्या बागेमध्ये, बरोबर, किती क्षेत्र आहे सगळं केळीचं?
तीन एकर आहे.
टोटल तीन एकर आहे आणि तिन्ही एकरमध्ये सोबतचीच लागवड आहे.
केळीचं हां, केळीचं. हां,
अं, आज जर झाडाचं जर आपण हे बघितलं, ग्रोथ बघितली तर किती महिन्याचं झालं तुमचे, म्हणजे बाग किती महिन्याचं?
सहा महिने झाले.
कंप्लीट पूर्ण सहा महिने झाले. आणि आज जर आपण बघितलं की त्याची वेन निघालेली, घडांची संख्या जर मोजली किती असेल? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा घडांची म्हणजे फणी जी म्हणतो आपण त्याला, तर फणींची संख्या सोळा आहे.
हां,
जनरली जर आपण म्हणजे दरवर्षी आता तुमची केळी पीक हे मुख्य पीक आहे इथं, बरोबर, आणि काय बुवा जास्तीत जास्त जी घड आहे ती संख्या कितीपर्यंत वाढली होती याच्या आधी?
असते. हां, ह्याच्या आधी म्हणजे एवढीच वाढली होती, पण खर्च लय वाढवला.
मग किती किती पटीत वाढला होता? म्हणजे आता ह्या वर्षी समजा म्हणजे दुप्पट खर्च तेव्हा जास्त होता आणि आता तो खर्च म्हणजे पन्नास टक्के खर्च कमी झालाय.
दुप्पटच म्हणले नाही. हां, पन्नास टक्के कमी झाला.
समजा फण्यांची फळा तुमची घडाची संख्या होती, जी क्वालिटी म्हणतो आपण, आता हा जो बुंदा जर बघितला आता समजा याची जाडी बघितली या दांडाची, तर सरासरी किती इंची आपला जो पीयूसी पाईप असतो तीनचा,
तीन इंची आहे की.
तीन इंच पाईप एवढी जाडी आहे.
जर वरतून बघितलं तर तीन इंची म्हणजे तेवढं स्टोरेज आहे त्याच्यामध्ये.
हां, हाय,
मग नुसतं घड घड यायला येतात पण साईज होत नाही.
पण साईज होत नाही,
पण या वर्षी तुम्हाला चित्र वेगळं पाहायला मिळणार आहे, म्हणजे घर जेवढे आले त्यांची साईज पण होणार आहे.
साईज बी तेवढी होत.
कारण आपल्या खोडामध्ये त्याचं महत्वाचं म्हणजे तुमच्या खोडामध्ये तेवढी ताकद पाहिजे, तेव्हा तुमची घरांची साईज होणार आहे, बरोबर आहे.
हम्म, होय.
रासायनिक जेव्हा केळी आपण पूर्ण रासायनिक खतांवर करतो तेव्हा काय होतं, समजा तुम्ही इथून पाठी मागे म्हणले की घड येतात बरोबर, पण साईज होत नाही, कारण सगळं स्टोरेज खोडातलं काय होतं इकडं ओढलं जातं. आपण त्या पद्धतीचे पीजीआर वगैरे मारतो रासायनिक मध्ये आणि परिणामी पानं पिवळे पडतात, खोड वीक होतं, त्यामुळे अशा वेळेस बागा सुद्धा अशा कोलमडून जातात.
गडाला हां जाते ते
ते एक कारण आहे. ह्या वर्षी तुम्हाला पाहायला हे मिळणार आहे की आता झाड तर हिरवगार आहे तुमचं, जो बुंदा आहे तो मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे, म्हणजे जे कोलमडायचं प्रमाण आहे ते तुमच्या प्लॉटमध्ये नाहीच्या बरोबर राहणार आहे.
आहे. हम्म. नाही नाही,
हा एक फायदा तुम्हाला होणार आहे आणि घराची साईज तर होणार आहे. काय विशेष ट्रीटमेंट केली ह्या वर्षी, काही बदल काय केले?
जुत्रेम सरनेच ट्रीटमेंट दिली आपल्या सगळ्या बागाला.
पण काय तुम्ही टाकला असं स्वतः काय काय खत वापरले काय?
कृषीधन
अच्छा, किती बॅग वापरले?
माझ्या हिशोबाने शंभर एक बॅग गेली असं.
तीन एकरला पूर्ण.
हां.
मग कृषीधन वापरलेलं आहे, त्याच्यानंतर दाणेदारमध्ये ग्रीन भूमी वापरले
ग्रीन
हां, ग्रीन भूमी वापर
आणि एन बुस्टर जी वीस किलोची बॅग असते आपली ती एक
ती बी वापरलेली.
सॉईल सोडले,
सॉइल कोटेड आहे आपल्या त्याला, बरोबर.
हं.
सॉईलची पॉवर
अच्छा, म्हणजे लिक्विड मधले जे आपण खास केळीसाठी जे जी पॉवर
शंभर टक्के सर शेड्यूल वापरले आपले.
हां.
एस बी टीचं जे शेड्यूल आहे केळी पिकाचं,
एस बी टी शेड्यूल आहे ना आपलं, त्या केळीला शंभर टक्के आपला सत्तर तीसचा जो फॉर्म्युला आहे तो वापरला आहे.
हा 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 अच्छा.
वीस टक्के केमिकल, सत्तर टक्के आपलं सेंद्रिय मधलं
आणि विशेष म्हणजे अजून त्यांच्याच तोडून ऐकू आपण, ह्या वर्षी जे वॉटर सोल्युबल असतात तुम्ही किती प्रमाणात वापरले, की म्हणजे प्रमाण वापरलंय की नाही वापरलं का बंदच केलं?
वापरलंच नाही.
एक चिमूट सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही.
जे आपण काय म्हणतो निवळ्या म्हणतो त्याला, पाण्यात विरघळणारे खत अडीचशे तीनशे रुपये किलोनी मिळतात.
वॉटर सोल्युबल. हो, वॉटर सोल्युबल.
आजकाल त्याचा खूप वापर करतात शेतकरी, कारण त्याच्याशिवाय येतच नाही म्हणता असं. तुम्ही तर वेगळं सांगताय, म्हणजे सहा महिन्याच्या कालावधीमध्ये एक सुद्धा चिमूट गेलेली नाही.
नाही, आपण वापरलेलंच नाही. नाही नाही.
दुसरं जे आहे समजा तुम्ही त्याला समजा ड्रीप मधून जे सोडता कोणते कोणते म्हणजे खतं वगैरे सोडता मग,
युरिया, पोटॅश, मॅग्नेशियम.
म्हणजे जे दाणेदार खत आहे रासायनिक मधले त्याच्या निवळे करून देतो, बरोबर आहे.
हं.
युरियाचा पण या ठिकाणी उल्लेख केला सरांनी की काही काही जण म्हणतात युरियाचा वापर नाही केला पाहिजे, मग युरिया वापरल्यावर अशी पिकं होतात, पण युरियाचा अतिरेक वापर नकोय.
हो, अतिरेक नको ना, त्याला जेवढं हवं आहे तेवढं दिलं पाहिजे.
हा, आता लोक एकरी दोन दोन तीन तीन बॅग वापरतात, मग आपण सोडताना कसं सोडायचे तुम्ही निवड,
किलोवर सोडतो आम्ही, पोत्यावर नाही सोडत.
किलोवर.
म्हणजे किलोवर तुम्ही,
हां.
पाच किलो चार किलो दिलं पाहिजे.
म्हणजे या ठिकाणी गैरसमज होईल की युरिया वापरलाय म्हणून, पण आपण ते निवळी करून वापरलाय
नाही नाही नाही, बरोबर आहे.
हा,
हे सांगणं महत्वाचं आहे की जेवढी गरज आहे तेवढं ते प्रमाणात रासायनिक खत का होईना पण गेलंच पाहिजे.
नाही. हं.
वॉटर सिल्वरच्या बागा आहेत ना सर, ह्या एन पिरियडला बागा सत्तर टक्के बागाची पानं पिवळी होऊन जाते खालची.
हा, हम्म, म्हणजे निम्म झाड पिवळं होतं.
सत्तर टक्के होतं, तीस टक्केच राहतो.
हा, निम्मा निम्मा.
अच्छा, म्हणजे वरवरचे झाड पानं पिवळे आपलं हिरवे राहणार.
हो, या बागाची खाली दहा टक्केच फक्त खालची एक दोन तीनच पानं फक्त गेली.
आणि असं नाही ना, तुम्ही पूर्ण बागेत बघा ना, म्हणजे काही काहींची एक झा एक पान दोन पान अशीच पिवळे पडलेले,
चार फुटाचा बुंदा आहे,
हां.
बरोबर आहे. त्याचं जर हे जर मूळ हे काय म्हणतो आपण, जर गोलाकार घेर म्हणतो आपण, तो जर बघितला तर सरासरी साडेतीन फूट ते चार
गोल आहे,
हां.
साडेतीन ते चार फुटचा गोल आहे.
फुटापर्यंत. आणि असं एकाच बुंद्याचा नाही ना तो, तुम्ही कोणता पण बुंदा घ्या बागेतला, कोणता पारी म्हणजे इथून या टोकापासून त्या टोकापर्यंत एकसारखी साईज तुम्हाला मिळेल, व्हेरिएशन नाहीये.
नाही नाही. नाही. हं.
याच्यामध्ये तुम्हाला बदल वाटतो का? म्हणजे याच्या आधी जी केळी तुम्ही घेत होते त्यांची जी खोडाची साईज कमी जास्त वाटायची, एकसारखी अशी वाटायची होती ना?
कमी जास्त होती ना. हां.
अजून काय बदल होते समजा
म्हणजे बदल म्हणजे रोगाला बळी पडलं राहिले.
रोग, आता केळी पीक म्हणलं तर कोणत्या रोगांना जास्त तुम्हाला म्हणजे टेन्शन कोणत्या रोगांचं राहतं जास्त?
करप्याचा
व्हायरस.
करपा.
वायर पण व्हायरस.
मग काय या वेळेस काय काही विशेष प्रयत्न केले का, काही फवारण्या बिवारण्या?
व्हायरस बी नाही आणि करप्या बी नाही. <laughs> काय सुद्धा नाही.
हा, विषय म्हणजे विश्वास नाही बसणार लोकांचा, करप्यावर काही अशी विशेष फवारणी नाही.
एक एक सुद्धा फवारणी नाही. नाही, फवारणीच घेतली नाही. नाही नाही नाही.
अहो सर, तुम्हाला सांगायचा विषय म्हणजे ही बागाची लागण झाल्यानंतर त्याला थोडं आजारी पडला होता. ह्या बागेत पंधरा दिवसांनी एकदाच ते
अच्छा.
<laughs> आलोच ना इकडं.
पहिले तीन महिने तर बागेत काही लक्षच नव्हते.
हम्म, हम्म, हम्म.
औषध वापरायचं आपण, पण ते शेड्यूलच आपला असा आहे की आठ दिवसात ना दहा दिवसात एकदाच द्यायचं औषध.
हा.
काय चार दिवसाला दोन दिवसाला औषध शेड्यूलच नाही आपल्याला.
बरोबर. म्हणजे जे तुम्ही काम जे केलंय ते तुम्ही खाली मातीचं पोषण केलंय, मातीवर काम केलं तर पिकाला ते ऑटोमॅटिक मातीतून मिळणार आहे.
मातीवर माती.
आज जर खाली बेड जर बघितला सर आपला पूर्ण, आता पाणी भरलेलं आहे काल तुम्ही,
हम्म.
हो
तरी पण आज जर बेड बघितला बघा ना किती भुसभुशीत आहे.
हम्म.
हो, ती मुळी बघा दिसते तुम्हाला पुढे.
हा हे बघा, हे बघा,
तेव्हा पांढऱ्या मुळ्या वाढल्या.
म्हणजे हे जे बदल दिसतंय आपल्याला त्याचाच परिणाम तुम्हाला वरती बघायला मिळतोय.
हम्म.
बरोबर आहे. काय सांगाल जे तुमच्या भागातले आता समजा केळी उत्पादक शेतकरी बऱ्याच वर्षापासून तुमचा बेल्ट हा कंदर पंढरपूर म्हटल्यावर केळी एक्सपोर्ट होते तुमची, आणि ह्या वर्षी तुमचं हे जे चित्र बघून तुम्हाला काय बुवा असं वाटतं, आपण जे बदल केलेत आणि खऱ्या अर्थाने शेती करतोय का या वर्षी बुवा, आनंद मिळतोय का?
<laughs> हाय ना. नाही, बदल केलाच पाहिजे, बदल ही झालाच पाहिजे.
हा, बदल तर आहेच आहे, पण मेन महत्वाचं म्हणजे आपला खर्च पन्नास टक्के कमी झालाय ना, हे महत्वाचं आहे.
होय की मग. हा.
म्हणजे आज तुम्ही पन्नास टक्के कमी खर्चामध्ये म्हणजे उद्या केळीला काही रेट असो तुम्ही आज फायद्यामध्ये, बरोबर आहे.
हा हा. होय की मग.
आणि क्वालिटी जर आली तर तुमच्या केळीला बाजार मिळणारच आहे.
हा.
या ना पुढे या ना, आपण पूर्ण असे बाग फिरता फिरता बघू. तर आता तीन एकर मध्ये पूर्ण आहे असं कुठे व्हेरिएशन वाटतं का तुम्ही, का कुठं ग्रोथ झाली नाहीये मग हाच तुम्ही एरिया दाखवताय का जिथे झाडं वाढले असं काही?
नाही, चौकड आहे.
एक शेतकरी आहे म्हणून, नाही तर काय कंपनीवाले काय होतात चांगल्या भागामध्येच व्हिडिओ घेतात आणि तिथले दाखवतात.
नाही नाही, चौकड आहे. नाही नाही.
मागून शेतकऱ्याला विचारलं का मग शेतकरी म्हणतात नाही ते आले काढून गेले आम्हाला काय माहित नाही.
<laughs> नाही नाही, काय नाही.
तसं आहे का तसं काही? म्हणजे जे आहे ते स्पष्ट. काय सांगाल शेतकऱ्यांना आता तुमच्या या नवीन म्हणजे जो अनुभव आहे या वर्षीचा, तर काय सांगाल शेतकऱ्यांना, केळी शेतकरी जे त्यांना काय सांगाल मग?
हम्म. त्यांना काय आपल्याला माहिती आहे, ही व्यवस्थित आहे बाबा हे.
म्हणजे सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीचे जे तुम्ही म्हणजे ते तंत्रज्ञान वापरलं, जसं वीस तीस टक्के रासायनिक आणि सत्तर ते ऐंशी टक्के एस बी टीचे जे ऑर्गॅनिक खत आहे, कृषीधन, ग्रीन भूमी, त्या तुम्ही सॉइल वगैरे दिले लिक्विडमध्ये पाण्यासोबत, बरोबर? म्हणजे
बऱ्याच शेतकऱ्याला सांगतो आपण, बघा येते ती.
अच्छा,
बऱ्याच जणांना सांगतोय की ट्रीटमेंट सरकुंड घ्या, व्यवस्थित होते सगळं.
जे बघ बघायला येतात तुमच्या भागामधले शेतकरी समजा केळीवाले, तर काय म्हणजे काय विचारणा करा तुम्हाला काय म्हणतात बुवा?
हा. खर्च किती झाला आहे, कसे झालाय.
हा पहिलं खर्च विचारणार, बाग तुमची टाईट आहे म्हणले होतो,
<laughs>
चांगलं दिसलं की खर्च विचारते नियमच आहे.
बरोबर. नाही मग ती मानसिकता झालेली आहे शेतकऱ्यांची की बाबा एवढी टाईट बाग आहे आमची होत नाही, म्हणजे याचा अर्थ याचा दुप्पट तिप्पट खर्च असणार.
ते म्हणते ती काय की
दुप्पट तिप्पट खर्च.
हा हो ना,
खर्च केल्याशिवाय कसं काय येत नाही, पण खर्च मलाच माहिती ना, मी स्वतः केला ना खर्च, किती वापरलंय खत किती नाही,
बरोबर.
म्हणजे तुमचा पन्नास टक्के या वर्षी बचतच म्हणायची.
सर आता तुम्ही मार्गदर्शन करताय केळीमध्ये, एकरी तुम्ही सांगत होते किती खर्च करतात शेतकरी सुरुवातीपासून
बचत झाली.
एकरी रोपासकट खर्च जर काढला सव्वा लाख रुपये कसं जाते.
शेवटपर्यंत? हा एकरी.
हो, केमिकल शेतीला.
अच्छा, हा,
आज ह्याचा तीन एकर प्लॉट आहे, माझ्याकडे सगळी बिल आहे ती, त्यांनी दीड लाख क्रॉस केले आता.
अच्छा,
एकरसाठी
तीन एकरसाठी ह्याची फक्त दीड लाख रुपये
दीड लाख.
कोणी विश्वास ठेवा ना.
रोपान सकट हा?
सर सर
रोपांसकट रोपांसकट
रोपान सकट ह्याचं ती- दीड लाख रुपये गेलते, एक चोपन्न का काहीतरी झाली.
विश्वास ठेवा.
सगळे बिल आहे ती कडक.
म्हणजे एक एकरचा खर्च यांनी तीन एकर मध्ये
<laughs> तीन एकर मध्ये केला.
तीन एकरमध्ये केला.
दोन एकर अं, फायद्यात आहे यांची शेती.
हम्म.
म्हणजे याचा प्रॉफिट हाच झालाय.
दुसरी तर दुसरी गोष्ट, ह्याला एक चिमट ही शेणखत वगैरे काय वापरले नाही.
शेणखत नाही.
अच्छा.
फक्त कृषी
हा,
कृषीधन आपलं हाय शेड्यूल कृषी वॉटर सोल्युबल एक चिमट नाही.
किती अं, सर किती वर्षापासून यूज करता आपला प्लॉट?
हे पहिलाच प्लॉट आहे त्याचा.
पहिलाच
पहिला पहिलाच प्लॉट, पहिलाच अनुभव
हो, पहिलाच प्लॉट आहे. त्यांनी प्लॉट लावताना मला सांगितलं तुझ्यावर अवलंबून आहे.
पूर्णपणे.
रोपापासनं ही रोप ही औषध ही तुझे तू बघ
रोपापासून रोप सुद्धा मी दिली त्याला.
आता सर जवळपास आम्ही भरपूर आलो, भरपूर प्लॉट बघितले,
म्हणून.
हो.
आजूबाजूचे बघितले आणि जे आपल्या टेक्नॉलॉजी वापरते पण बघितले. पण मला असं एक वाटतं सर, का आता आमच्या भागाकडे केळी लागवड खूप असायची पहिली, म्हणजे उत्तर तिकडे भरपूर केळी लागवड व्हायची पहिला, म्हणजे याच्यामध्ये.
हम्म.
पण आता काही काळाने त्यांनी बंद केल्या वादळीमुळे, काही काही कारणास्तव बंद केले. पण आता परत नवीन लागवडी सर वाढत आहे, आता वाढत आहे.
तर ते कसं होतंय, हो.
पण ते काय होतंय सर, ते रासायनिक यूज करताय. त्यांना हा खूप मोठा अं, मार्गदर्शनाचा भाग होईल का, एवढ्या कमी खर्चात चांगली केळी येऊ शकते.